नमस्कार मित्रांनो, प्रत्येक आठवड्यात व्हिडिओ हे अपलोड करणं जमत नाही आहे मला. आज वेळ मिळालेला आहे, व्हिडिओ अपलोड करत आहे. ट्रिक देखील चांगली आहे. काल मेन जोड जी होती ती 26 होती. ही 71 देखील सपोर्टला मी दिलेलं होतं. ज्या ज्या मित्रांनी घेतलं त्या मित्रांचं मनापासून अभिनंदन मित्रांनो. सर्वप्रथम ही जोड 2 नंबरला देणार होतो मित्रांनो, पण त्यासाठी कारण काय झालं, हा क्लोज चौथ्या राऊंडमध्ये आला होता रनिंगमध्ये. तर हा दशा क्लोज आणि 5 फरक यांची बेरीज 5 चालत्या, एका क्लोज 3 फरक यांची बेरीज 4 चालत्या, तिरी क्लोज 10 फरक यांची बेरीज 3 चालत्या. 5 4 3चा हा पॅटर्न, हा ओपन ओपन 5 बेरीज, ओपन ओपन 4 बेरीज, ओपन ओपन 3 बेरीज, हा पॅटर्न इथं एंड झाला म्हटलो मी. आणि हा क्लोज क्लोज 2 बेरजेला सरळ चौथ्या राऊंडमध्ये येत होता मित्रांनो तो, त्याच्यामुळे मी हे जोड सपोर्टमध्ये सांगितलं तुम्हाला, पण तरी देखील देणं गरजेचं होतं ही जोड. का तर मित्रांनो, जी जोड मी आज इथे धरणार आहे त्या जोडीवर देखील ही जोड धरणं हे गरजेचं होतं, त्याच्यामुळंच मी ही जोड दिलो होतो सपोर्टला. मेन जोड 26 होती, तुम्हाला माहीतच आहे. मी जरी वैयक्तिकमध्ये 6-6 जोड्या देत असलो तरी सिंगल जोडीवर माझा फोकस असतोय, सिंगल ओपन आणि सिंगल जोड. वैयक्तिक जे मध्ये जे मित्र जोडले जातात ते एकच प्रकारे खेळणारे खेळाडू नसतात मित्रांनो, त्याच्यामुळं मला वैयक्तिकमध्ये 6-6 जोड्या देणं भाग पडते. कोण फक्त पॅनलच प्ले करणार असतात, कोण फक्त सिंगल अंकच प्ले करणार असतात, तर कोणी फक्त जोड्याच प्ले करणार असतात. हर एक प्रकारे खेळणारे खेळाडू असतात, त्याच्यामुळं मला कंबाईनमध्ये त्या पद्धतीनं खेळ हा देणं भाग पडतोय मित्रांनो. आणखीन एक महत्त्वाची सूचना मित्रांनो, मी व्हिडिओ चॅनलवर अपलोड करतो. आजचा व्हिडिओ थोडा मोठा होईल, थोडं बोलायचं आहे मला. आजचा व्हिडिओ थोडा मोठा होईल मित्रांनो, पण हे बोलणं देखील गरजेचं आहे मित्रांनो. मला हा व्यवसाय किंवा हा व्हिडिओ अपलोड करायलाच पाहिजे असं देखील काही नाही आहे मित्रांनो. माझा दुसरा व्यवसाय हा आहे, मी स्टॉक मार्केटचं काम करतो मित्रांनो. मेन व्यवसाय माझा तो आहे स्टॉक मार्केटचा. आता मला आवडच आहे आकडेमोडीचा, आणि त्यात देखील माझी चांगली पकड आहे, आणि ह्यात देखील हा खेळ सगळा पूर्ण आकड्यांचाच असतो मित्रांनो. त्याच्यामुळं याचा देखील मला अनुभव हा खूप दिवसापासून आहे, म्हणून मी हे दोन्ही खेळ वैयक्तिक प्ले करण्यासाठी म्हणून मी हे बघत असतो मित्रांनो. त्यातच गरीब लोकांचं कुठंतरी चांगलं होऊ देईल या उद्देशानं मी जे जे चांगले ट्रिक मला वाटतात ते मी वेळ मिळेल त्यावेळा यूट्यूबवर अपलोड करत असतो मित्रांनो. पण मी अलीकडे पाहतोय मित्रांनो, व्हिडिओवर नाही जास्त कमेंट येत आहेत, नाही लाईक येत आहेत. मी तुम्हाला आजपर्यंत एकदा देखील बोललेलो नाही आहे की माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा किंवा सबस्क्राईब करा किंवा कमेंट करा, असं कोणतीही गोष्ट मी माझ्या व्हिडिओमध्ये बोलत नाही मित्रांनो. पण मला देखील कळायला पाहिजे की बाबा जो मी व्हिडिओ अपलोड करतोय त्या व्हिडिओचा इतरांना काही फायदा होतोय किंवा नाही. कारण जे वेळ मी हे व्हिडिओ तयार करून, एडिटिंग करून, परत अपलोड करून इतका जो वेळ जातोय त्याच्यापेक्षा जी नेहमी जे कमेंट करणारी लोकं आहेत, एक 10-15 लोकं आहेत मित्रांनो, ते कायम नेहमी कमेंट करत असतात, फक्त त्यांच्यासाठीच मी इथून पुढे खेळ देईन मित्रांनो. त्यांना सरळ माझ्या वैयक्तिक ग्रुपमध्ये, फ्रीच्या ग्रुपमध्ये मी ॲड करणार, त्यांच्यासाठी खेळ देणार. ज्यांना खेळ आवडतोय त्यांना. यूट्यूबवर अपलोड खेळ हा केला जाणार नाही मित्रांनो, जर कमेंट आणि लाईक जर मिळाले नाहीत तर. कारण मला देखील कळणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला जर आवडच नसेल माझ्या ट्रिकची तर मी यूट्यूबवर अपलोड करून त्याचा उपयोगच काय नाही आहे मित्रांनो. ज्या लोकांना आवड आहे, जे लोक कमेंट करतात त्यांना पर्सनल ग्रुपमध्ये मी ॲड करीन. जर सर्वच सबस्क्रायबर मित्रांनी जे जे कुणी माझा व्हिडिओ पाहतात त्या सर्वांनी जर लाईक आणि सबस्क्राईब तर करू अगर न करू मला काय फरक पडत नाही, पण निदान एक लाईक आणि एक कमेंट तरी तुम्ही करत जावा मित्रांनो. सबस्क्राईब करा अगर न करा चालेल, पण लाईक किंवा एक कमेंट हे जरूर करा मित्रांनो. त्यातून मला कळेल की बाबा लोकांना माझा व्हिडिओ हा आवडतोय आणि मी त्यांच्यासाठी काम करणं गरजेचं आहे, म्हणून मी लाईन ट्रिक देण्यासाठी मला बरं पडेल मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आजचा ओपनचा ट्रिक बघा, जोड जबरदस्त आहे, जोड चांगली आहे. तर बघा पहिल्यांदा ओपनसाठी दाखवतो बघा मित्रांनो, सुट्टं सुट्टं दाखवतो मित्रांनो. जे टेबल ट्रिक आहे त्या एकाच टेबल ट्रिकवर माझ्याजवळ ओपन देखील उपलब्ध असतात, क्लोज देखील उपलब्ध असतात, बेरीज देखील उपलब्ध असत्या आणि फरक देखील उपलब्ध असतोय मित्रांनो एकाच ट्रिकवर. पण तरी देखील मी सगळं सुट्टं सुट्टं करून दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा होईल आज. तर बघा मित्रांनो, हा पंजा ओपन आणि हा चौका क्लोज, 5-4चा फरक 9 चालतोय, तर 9 कट 4, तर हा जागेवरच चौका क्लोज चालतोय मित्रांनो. त्यानंतर हा सत्ता ओपन पंजा क्लोज, 7-5चा फरक हा 8 चालतोय, तर 8 कट 3, तर 4 नंतर हा सरकून तिरी क्लोज चालतोय मित्रांनो. तर याच्यावर हा पंजा ओपन दुरी क्लोज, 5-2चा फरक हा 7 चालतोय, तर 7 कट 2, तर हा तिरीच्या क्रॉसला हा दुरी क्लोज चालतोय मित्रांनो. चौका क्लोज, तिरी क्लोज, दुरी क्लोज चालतोय. तर हे चौका क्लोज चाललं मित्रांनो, तर हा पंजा ओपन आणि नववा ओपन हे ओपन ओपनची बेरीज ही 4 चालते. हा चौका क्लोज चालला तर हा तिरी ओपन आणि दशा ओपन हे ओपन ओपनची बेरीज देखील 3च चालते. आणि हा दुरी क्लोज चालला मित्रांनो, तर हा एक्का ओपन आणि हा एक्का ओपन, हा ओपन ओपनचा बेरीज देखील 2च चालतोय मित्रांनो. हे ओपन ओपनची बेरीज ज्यावेळेला 4 चालते मित्रांनो, त्यावेळेला हे 4 बेरीज आणि 10 फरक, 4 10 यांची बेरीज देखील 4च चालते मित्रांनो. तर हे ओपन ओपन ज्यावेळेला 3 बेरीज चालते त्यावेळेला हे 2 बेरीज आणि 1 फरक, 2 1चा फरक देखील 3च चालतोय. आणि हे ओपन ओपन बेरीज 2 ज्यावेळेला चालते त्यावेळेला हे 8 बेरीज आणि 4 फरक, 8 4चा बेरीज देखील 2च चालतोय मित्रांनो. तर ज्यावेळेला हे 4 बेरीज 10 फरक, 4 10 यांची बेरीज ही 4 चालत्या, तर 4 कट 9, तर एक्का ओपन आणि 10 फरक, 1 10चा फरक हा 9 चालतोय मित्रांनो. तर हे 2 बेरीज आणि 1 फरक, 2 1 यांची बेरीज 3 चालत्या, तर याच्याच क्रॉसला हा छक्का ओपन आणि 4 फरक, 6 4चा फरक हा 8 चालतोय मित्रांनो. का तर 2 बेरीज 1 फरक यांचा बेरीज 3, तर 3 कट 8, तर छक्का ओपन 4 फरक यांची बेरीज ही 8 चालते. त्यानंतर हे 8 बेरीज 4 फरक यांची बेरीज जर 2 चालली मित्रांनो, तर याच्या क्रॉसला हे 8 आणि 4 2, 2 कट 7, तर याच्या क्रॉसला हा येणारा ओपन आणि हा फरक 4 यांच्यामधला फरक 7 चालण्यासाठी तर सिंगल ओपन यायला पाहिजे मित्रांनो. आज परत सत्ता ओपन यायला पाहिजे, ओपन हा सत्ता यायला पाहिजे मित्रांनो. पण हे सत्ता ओपन येत असताना मित्रांनो आता इथं परत दाखवतो बघा काय काय म्हणजे तो करायला लागलाय. जर हा सत्ता ओपन आणि 4 फरक, 7 4चा फरक जर 7 चालणार झाला मित्रांनो, 7 4चा फरक जर 4 चालणार झाला तर इथं येणारी बेरीज सत्ता ओपन आणि 4 फरक यांचा फरक जर 7 चालणार झाला तर 7 कट 2 मित्रांनो, तर इथं येणारी बेरीज आणि तर इथे येणारी बेरीज आणि हा क्लोज दशा यांच्यामधला फरक हा 2 चालायला पाहिजे मित्रांनो. हा उलटा आहे, जर नाही समजलं तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही व्यवस्थित बघा मित्रांनो. हा ओपन आणि हा फरक यांचा फरक ज्यावेळेला 7 चालतोय, 7 चालणार आहे, तर येणारा बेरीज आणि हा क्लोज यांचा फरक हा 7 कट 2 चालायला पाहिजे. तर हा छक्का ओपन हा 4 फरक, 6 4चा फरक ज्यावेळेला 8 चालतोय मित्रांनो त्यावेळेला 8 कट 3 हा बेरीज आणि हा क्लोज यांचा फरक देखील 3च चालतोय मित्रांनो. आणि हा एक्का ओपन 10 फरक, 1 10चा फरक ज्यावेळेला 9 चालतोय तर 9 कट 4, तर हे 9 बेरीज आणि चौक तिरी क्लोज 9 3चा फरक देखील 4च चालतोय मित्रांनो. आता बघा काय काय दाखवलो मी. हे एक्का ओपन 10 फरक यांचा फरक 9, 9 कट 4, तर 9 बेरीज तिरी क्लोज यांचा फरक 4. तर आता परत रिव्हर्स चालतोय मित्रांनो मी. हा इथे येणारा ओपन आणि हा क्लोज यांचा फरक 4 चालण्यासाठी इथं सत्ता ओपन यायला पाहिजे. मगाशी सत्ता ओपन मी तुम्हाला दाखवलो, हा ओपन आणि फरक, ओपन आणि फरकचा दाखवलो, पण आता परत मी उलटा येतोय.
हा एक्का ओपन 10 फरक यांचा फरक 9 चालतोय. 9 कट 4 तर 9 बेरीज 3 क्लोज यांचा फरक 4, तर येणारा ओपन आणि हा क्लोज यांचा फरक 4 चालण्यासाठी तर सत्ता ओपन यायला पाहिजे मित्रांनो. हा छक्का ओपन 4 फरक यांचा फरक 8, 8 कट 3 तर 8 बेरीज एका क्लोज यांचा फरक 3 चालतोय. तर हे सत्ता ओपन आणि दशा क्लोज यांचा फरक 3 चालतोय मित्रांनो. आणि सत्ता ओपन 4 फरक यांचा फरक 7, 7 कट 2 तर येणारी बेरीज 8 आणि हा दशा क्लोज यांचा फरक 2, तर हे ओपन क्लोज 3 फरकानंतर हे ओपन क्लोज 2 फरक चालते मित्रांनो. या पद्धतीनं हा सत्ता ओपन आहे. 8 बेरीज सत्ता ओपन, इथं बेरीज देखील दाखवलं. 8 बेरीज सत्ता ओपन म्हणजे परत जोड झाली आपली 71 आज 71 71 71 परत 71 आज कोण देखील धरणार नाही आहेत मित्रांनो. 71 जोड जबरदस्त आहे आज. लाईन ट्रिक बघा, व्यवस्थित बघा. ही 71 जोड द्यायचं कारण देखील तुम्हाला कळेल. काल मी 71 जोड ही का दिलो ते देखील तुम्हाला कळेल मित्रांनो. तर हा सत्ता ओपन आणि 8 बेरजेसाठी लाईन ट्रिक झाला मित्रांनो. तर आता आणखीन एक लाईन ट्रिक बघा मित्रांनो. तर हा एक्का ओपन चालतोय, हा दशा ओपन चालतोय आणि हा नववा ओपन चालतोय मित्रांनो. 1 10 9. हा एक्का ओपन जर चालला तर हे 4 बेरीज 5 बेरीज 4 5चा फरक हा 1 चालतोय. हा दशा ओपन चालला तर याच्या क्रॉसला हे 6 बेरीज 6 बेरीज यांचा फरक हा 10 चालतोय. आणि 10 नंतर हा नववा चालला तर याच्या क्रॉसला हे 9 बेरीज आणि 8 बेरीज 9 8चा फरक हा 9 चालतोय मित्रांनो. एक्का ओपन 4 बेरीज 5 बेरीज यांचा फरक 1, दशा ओपन तर 6 बेरीज 6 बेरीज यांचा फरक 6, तर नववा ओपन तर 9 बेरीज 8 बेरीज यांचा फरक हा 9 चालतोय मित्रांनो. 4 5चा फरक ज्यावेळेला 1 चालतोय तर 1 कट 6 तर हा नववा ओपन पंजा क्लोज यांचा फरक हा 6 चालायला पाहिजे. हा दशा ओपन 6 बेरीज 6 बेरीज बेरीज बेरीजचा फरक 10, 10 कट 5 तर हा सत्ता ओपन दुरी क्लोज यांचा फरक 5 चालायला पाहिजे. आणि हा नववा ओपन 9 बेरीज 8 बेरीज 9 8चा फरक ज्यावेळेला 9 चालला तर 9 कट 4 तर येणारा ओपन आणि हा क्लोज यांचा फरक हा 4 चालण्यासाठी तर सत्ता ओपन यायला पाहिजे मित्रांनो. हे सत्ता ओपन या पद्धतीनं आहे मित्रांनो. तर आता पाचव्या राऊंडमध्ये फरक बघा मित्रांनो. पाचव्या राऊंडमध्ये तर बघा 4 फरक 10 फरक 10 फरक 5 फरक आणि हे 7 फरक, हे पाचव्या राऊंडचा ट्रिक आहे मित्रांनो. हा 4 फरक जर चालला मित्रांनो तर हा नववा ओपन आणि 3 फरक 9 3चा फरक हा 4 चालतोय. हे 10 फरक चाललं तर दशा ओपन आणि 10 फरक 10 10चा फरक हा 10 चालतोय.
हा परत 10 फरक चालला मित्रांनो, तर हे एक्का ओपन एक फरक यांचा फरक देखील 10 चालतोय. तर 10 फरकानंतर हे 5 फरक चाललं तर हे 9वा ओपन आणि 4 फरक, 9 4चा फरक देखील 5 चालतोय मित्रांनो. तर 5 फरकानंतर फरक काय आहे? 7 आहे मित्रांनो. हा 7 फरक आहे म्हणून हा सत्ता ओपन आणि येणारा फरक यांच्यामधला फरक हा 7 चालण्यासाठी तर जर 4चा फरक ठेवला तर सत्ता ओपन 4 फरक यांचा फरक 7 चालण्यासाठी तर 4चा फरक यायला पाहिजे मित्रांनो. जोड मी तुम्हाला दाखवलेलं आहे, सत्ता ओपन, एक्का क्लोज, बेरीज 8 आणि फरक 4 म्हणजे 71 जोड आहे मित्रांनो. तर आणखीन एका पद्धतीनं बघा मित्रांनो काय काय चालतंय. तर हा 6 फरक सत्ता ओपन यांची बेरीज 3 चालते. 6 फरक सत्ता ओपन यांची बेरीज 3 चालते. त्यावेळेला हा एक्का क्लोज आणि सत्ता क्लोज हे 3 बेरीज कट हे 8 बेरीज चालते. हे 4 फरक 9वा ओपन यांची बेरीज 3 चालते, तर 3 कट 8 दुरी क्लोज छक्का ओपन यांची बेरीज 8 चालते. 3 फरक दशा ओपन यांची बेरीज 3 चालते, तर 3 कट 8 तर हा चौका क्लोज चौका क्लोज यांची बेरीज 8 चालते. ज्यावेळेला हे क्लोज क्लोज बेरीज 8 चालते तर 8 बेरीज म्हणून हा 3 फरक पंजा ओपन यांची बेरीज 8 चालते. हे ज्यावेळेला क्लोज क्लोज बेरीज 8 चालते त्यावेळेला हा 10 फरक आणि 8 ओपन यांची बेरीज 8 चालते. आणि हे क्लोज क्लोज बेरीज 8 चालते त्यावेळेला हे 4 फरक चौका ओपन यांची बेरीज हे 8 चालते मित्रांनो. हा 3 फरक पंजा ओपन यांची बेरीज 8 जर चालली तर 8 कट 3 तर 3 बेरीज 10 फरक यांची बेरीज 3 चालते. 10 फरक 8 ओपन यांची बेरीज 8 चालली तर 8 कट 3 तर 2 बेरीज 1 फरक यांची बेरीज 3 चालते. 4 फरक चौका ओपन यांची बेरीज 8 चालली तर 8 कट 3 मित्रांनो, तर हे 9 बेरीज आणि 4 फरक यांची बेरीज देखील 3च चालते मित्रांनो. हे 3 बेरीज 10 फरक यांची बेरीज जर 3 चालली तर हे 4 बेरीज आणि 9वा ओपन यांची बेरीज 3 चालते मित्रांनो. हे 2 बेरीज 1 फरक यांची बेरीज 3 चालली तर 6 बेरीज सत्ता ओपन यांची बेरीज 3 चालली. हे 9 बेरीज 4 फरक यांची बेरीज 3 चालली तर हे 6 बेरीज आणि येणारा ओपन यांची बेरीज 3 चालण्यासाठी तर सत्ता ओपन यायला पाहिजे. तर हा एका क्लोज 71चा एका क्लोज बघा मित्रांनो कोणत्या पद्धतीनं काय काय व्हायला लागलं. तर हे 9वा क्लोज सत्ता ओपन यांची बेरीज 6 चालत्या, सत्ता क्लोज 9वा ओपन यांची बेरीज 6 चालत्या, छक्का क्लोज दशा ओपन यांची बेरीज 6 चालत्या. 6 6 6चा पॅटर्न आहे मित्रांनो. हे क्लोज ओपन बेरीज 6 जर चाललं तर 6 कट 1 तर 9वा ओपन दशा ओपन हे ओपन ओपनचा फरक हा 1 चालतोय मित्रांनो. सत्ता क्लोज 9वा ओपन यांची बेरीज 6 जर चालली तर हे सरकून पंजा ओपन छक्का ओपन ओपन ओपनचा फरक हा 1 चालतोय. आणि छक्का ओपन दशा ओपन यांची बेरीज 1 चालली तर 1 कट 6 6 कट 1 तर हे ओपन ओपन फरक हा 1च चालतोय मित्रांनो. हा ओपन ओपन 1 फरक जर चालला तर 1 कट 6 तर हा सत्ता क्लोज आणि 3 फरक, 7 3चा फरक हा 6 चालतोय. हा ओपन ओपन 1 फरक जर चालला तर हा चौका क्लोज आणि 10 फरक यांचा फरक 6 चालतोय. आणि हा ओपन ओपन फरक 1 जर चालला तर हा पंजा क्लोज 1 फरक, 5 1चा फरक हा 6 चालतोय. हा सत्ता क्लोज 3 फरक यांचा फरक 6 चालला तर हा जोडीत बेरीज 6 चालतोय. हा चौका क्लोज 10 फरक यांचा फरक 6 चालला तर हा जोडीत बेरीज 6 चालतोय. आणि पंजा क्लोज 1 फरक यांचा फरक जर 6 चालला तर हा जोडीत बेरीज 6 चालतोय. हे 6 बेरीज चाललं तर कट एका क्लोज चालतोय. हे 6 बेरीज चाललं तर कट एका क्लोज चालतोय. आणि 6 बेरीज चालला तर हा कट एका क्लोज चालतोय. हा एका क्लोज चालला मित्रांनो तर हा पंजा ओपन आणि येणारी 6 बेरीज 5 6चा फरक हा 1 चालतोय. लक्ष देऊन बघा मित्रांनो काय काय दाखवतोय. एका क्लोज जर चालला तर पंजा ओपन 6 बेरीज यांचा फरक 1 चालतोय. त्यानंतर हा एका क्लोज चालला तर याच्या क्रॉसला हा अट्ट्या ओपन आणि 9 बेरीज 8 9चा फरक देखील 1च चालतोय. याच्यानंतर हा एका क्लोज जर चालला तर हा सत्ता ओपन आणि येणारा बेरीज यांच्यामधला फरक देखील 1 चालण्यासाठी इथं 8ची बेरीज यायला पाहिजे मित्रांनो. ज्यावेळेला पंजा ओपन 6 बेरीज यांचा फरक 1 चालणार आहे तर 1 कट 6 तर हा पंजा क्लोज आणि 1 फरक यांची बेरीज 6 चालण्यासाठी 1 फरक चालतोय मित्रांनो. हा अट्टा ओपन 9 बेरीज यांचा फरक 1 चालतोय तर 1 कट 6 तर हा दुरी क्लोज 4 फरक यांची बेरीज 6 चालण्यासाठी तर 4चा फरक चालतोय मित्रांनो. आणि सत्ता ओपन 8ची बेरीज यांचा फरक जर 1 चालणार असेल तर 1 कट 6 तर दुरी क्लोज आणि 4 फरक यांचा बेरीज देखील 6 चालण्यासाठी इथं परत 4चा फरक यायला पाहिजे मित्रांनो. मित्रांनो दाखवण्यासाठी अजून खूप काही आहे पण व्हिडिओ खूप मोठा होतोय, तर हे टेबल ट्रिक मी इथंच बंद करतोय मित्रांनो. याच्यानंतर आणखीन एक व्हिडिओ टाकतोय, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लॉक सिस्टीमची लाईन दाखवतोय मित्रांनो 2, तो दुसरा व्हिडिओ तयार करून मी टाकतोय. हा व्हिडिओ खूपच मोठा झालेला आहे त्यामुळं आणखीन एक व्हिडिओ टाकतोय आणि त्या व्हिडिओची लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला किंवा कमेंट बॉक्समध्ये दिलं जाईल मित्रांनो, ते जाऊन तुम्ही पाहू शकता.